तुम्ही पाहू शकता इथे आपली हैदराबादी चिकन dum biryani तयार झालेली आहे.
आणि एक एक दाणा असा सुट्टा झालेला आहे एकदम आणि सुगंध तर पूर्ण घरात दरवळत आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बनवणार आहोत हैदराबादी चिकन dum biryani आहोत चिकन न शिजवता. तर इथे मी एक किलो चिकन घेतलेला आहे आणि तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. इथे मी दीड चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकतीये, लगेच एक चमचा जिरा पूड, एक दोन चमचे मी काश्मीरी मिरची पूड टाकतीये, एक चमचा धनेपूड, एक चम दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे दीड चमचा मी मीठ टाकून घेतला आहे आणि चांगली मूठभर स्वच्छ धुवून बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे. तसंच पुदिना टाकायचे आपण ते नंतर टाकूया. आणि इथे अर्ध वाटी मी फ्रेश दही घेतलेली आहे, दही जास्त आंबट घ्यायची नाही आहे. आणि हे सगळं आपल्याला मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी चमच्याने न करता हातानेच करून घेते म्हणजे. आणि अशा पद्धतीने ही च चिकन हा मॅरिनेट करून मी रात्रभरासाठी ठेवून देणार. रात्रभरासाठी जर तुमच्याकडं वेळ नसेल तर तुम्ही एक दोन तास पण मॅरिनेट करून ठेवला तरी चालेल. आणि त्याच्यामुळं काय होतो, चिकन छान शिजला जातो आणि बिर्याणी टेस्टी बनते. तर इथे आपला छान मिक्स करून झाला आहे. आता मी रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता आपण मग कांदे क कट करून घेऊया. चिक बिर्याणीसाठी लागणारे आपले कुरकुरीत जो कांदा आपण बनवतो ते कांदे आपल्याला तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी ते तीन मोठे मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि ते बा एकदम उभे पातळ कट करून घ्यायचे. जसे आपण कांदा भजी करण्यासाठी कांदा चिरतो त्या पद्धतीने आपल्याला हा कांदा चिरून कट करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा सोलून झाला, आता मी कट करून घेते बारीक. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला एकदम पातळ कांदा कट करून घ्यायचा आहे. आणि हा कांदा साखर मीठ टाकून दहा मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं. आणि पहिल्यांदा जरी कोणी ही रेसिपी बनवत असेल तरी सहज जमेल इतकी सोपी रेसिपी आहे. आपल्याला चिकन शिजवायचं नाहीये, डायरेक्ट आपण चिकन dum biryani बनवणार आहोत. त्यामध्ये मी चिमटभर मीठ आणि चिमूटभर साखर टाकून घेते. त्याच्याने कांद्याला लवकर पाणी सुटेल आणि कांदा आपण जेव्हा तळतो तेव्हा तो छान असा कुरकुरीत तयार होतो. आता इथे आपल्याला चिकन बिर्याणीसाठी तांदूळ मी बासमती तांदूळ घेतलेत. मी एक किलो चिकन घेतलं आणि पावन किलो तांदूळ घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तुम्ही एक किलो चिकन आणि एक किलो तांदूळ पण घेऊ शकता. आता हे मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेत आणि हे मी आता अर्धा तासासाठी भिजत ठेवते.
इथे पुन्हा मी दोन कांदे पातळ उभे चिरून घेते. इथे आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे. तर मी त्यासाठी ते दोन तमालपत्र, दहा बारा काळी मिरी, पाच सहा लवंग, एक मोठी वेलची, दोन हिरव्या वेलच्या आणि दोन दालचिनीचे तुकडे असा खडा मसाला घेतलेला आहे. हा कांदा साईडला ठेवला होता, त्याला दहा मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता त्याला खूप छान असं पाणी सुटलं आहे. आता तो पाणी निथळून आपल्याला एखाद्या सुती कपड्यावरती आपण त्याला ते पसरवणार आहोत त्या आणि फॅनखाली ठेवून द्यायचं, म्हणजे का त्यातला ओलसरपणा कमी होतो आणि कांदा छान कुरकुरीत तळला जातो. इथे मी पुदिना कट करून घेतलेले तो त्या चिकनमध्ये टाकून घेते. इथे मी दोन चमचे बिर्याणी चिकन बिर्याणी मसाला टाकून घेतला आहे. द तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यामध्ये थोड्या कट करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते आपण टाकायचे. तुम्हाला जर नसेल टाकायचं तुम्ही लाल तिखट जास्त टाकू शकता एखाद चमच एक्स्ट्रा. तर इथे मी हिरव्या मिरच्या टाकून झालेत आणि आता आपण हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच इथे मी पुन्हा याच्यामध्ये खडा मसाला टाकते. दोन तमालपत्र, दोन हिरव्या वेलच्या, एक काळी वेलची आणि दोन तीन दालचिनीचे तुकडे. आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ऑलरेडी तर इथे भातात पाणी आपण ठेवलं आहे, तर लगेचच खडा मसाला टाकून घेतला आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे तो पिळून घेते आणि मी तो सालीसकट पाण्यामध्ये टाकून दिला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आणि लिंबू टाकल्यामुळं आपला जो भात आहे तो छान असा पांढरा शुभ्र तयार होईल. तसंच भात छान सुट्टा व्हावा म्हणून मी इथे एक पळी तेल टाकून घेते. तुम्ही तेल किंवा तूप टाकून घेऊ शकता.
तर एका साईडला पाणी गरम होतो तर आपण हा कांदा तळून घेऊया. तर त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि तेल टाकून तेल छान गरम झालाय. कांदा छान असा लालसर झालेला आहे, कुरकुरीत तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. तर मी राहिलेला बाकीचा कांदा पण तळून घेते आणि एका टिश्यू पेपर ठेवला आहे आणि त्याच्यावरती मी काढून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा कुरकुरीत झाला आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचा कांदा पण तळून घेते आणि लगेचच मी जो आपण भा नंतर जो कांदा कट करून ठेवलेला तोही थोडासा आपल्याला असा तळून घ्यायचा आहे, कारण आपण कच्चा चिकन डायरेक्ट मॅ जो मॅरिनेट चिकन केलेला आहे त्याच्यामध्येच आपण जे शिजवलेलं भात टाकणार आहोत. आपण आधी चिकन शिजवून घेणार नाही आहेत. तर आता याच्यात तसंच मी मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेत आणि तेही टाकून घेतलेत. आता आपण एका मला ज्यात बिर्याणी बनवायची आहे त्याच्यात मी हे सगळं मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेतलं आहे. कुकरमध्ये आज बनवते आहे. तुमच्या कुकरमध्ये टाकल्यानंतर पुन्हा सगळा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला घ्यायचा आहे.
जो कांदा तळायला तेल घेतलेला तो त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे, कारण आपण चिकन आज शिजवणार नाही आहे, dum biryani बनवणार आहोत. तर इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण हा जो बासमती तांदूळ अर्धा तास भिजवला आहे तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला या दोन प्रकारे आपल्याला हा भात शिजवायचा आहे. आधी आपल्याला फक्त तीस टक्केच तांदूळ शिजवायचा आहे. मी थोडासा फूड कलर पण टाकते, ते ऑप तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, स्किप केला तरी चालेल. आणि आपण जो भात आता मी चेक करते, इथे मी फक्त तीस टक्केच भा तांदूळ शिजून घेणार आहे. याच्यामध्ये मी अजून एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल किंवा तूप तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि ते तांदूळ फक्त तीस टक्के शिजलेला आहे, पूर्ण शिजलेला नाही आहे. तर तो मी पहिला थर हा तीस टक्के तांदूळ शिजलेला तो लावणार आहे. आणि त्याच्यातलाच पाणी आपल्याला एक वाटी पाणी घे घ्यायचं आहे. आणि ह्या मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये आपण हा पाणी टाकून घेणार आहोत, कारण आपण हा चिकन शिजून घेणार नाहीये. चिकन आहे त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जो चिकन खाली बुडाला लागणार नाही, कर करपणार नाही आणि लवकर त्या चिकनला पाणी सुटेल. त्याच्यासाठी आता आपण लगेचच त्याच्यामध्ये हा तीस टक्के जो तांदूळ शिजलाय तो टाकून घेऊया. आणि बाकीचा आपण बा अर्धा तांदूळ आता आपण ऐंशी टक्के शिजून टाकणार आहोत. आता याच्यामध्ये मी थोडासा आपण जो कांदा तळून घेतलेला आहे कुरकुरीत तो टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडंसं एक चमचा घी टाकला आहे, तूप टाकून घेतलं आहे. आणि इथे मी केसर टाकून वाटीभर दूध ठेवले, बनवून केलं आहे, तयार केलेला आहे, तो टाकून घेते थोडासा. आणि राहिलेला आता तोपर्यंत आपला तांदूळ चांगला शि ऐंशी टक्के शिजेल. आता तो झा जो तयार झाला आहे, जो ऐंशी टक्के शिजला आहे तोही भात मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि वरतून कांदा कट करून टाकला आहे, तळलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे, तूप साजूक तूप टाकलेला आहे मोठा चमचभर. नंतर आपण त्याच्यामध्ये जो केसर घातलेला दूध बनवलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि मी इथे थोडासा फूड कलर वापरते, तर इथे मी थोडासाच फूड कलर टाकते, जर तुम्हाला स्किप करायचं असेल तरी चालेल. आणि लगेचच याला मी कुकरची शिट्टी काढून ठेवली आहे. आणि हा कुकरचं झाकण लावून याला पाच मिनटं थोडासा गॅस मिडियम ठेवायचा. एकदा कुकर गरम झाला की मग आपण स्लो गॅसवर वीस मिनटासाठी याला ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे वीस मिनटं झालेत आणि आपली चिकन dum biryani तयार झालेली आहे. एकदम सुट्टा असा एक एक दाणा सुट्टा असा भात झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या चिकन बिर्याणीचा सुगंध अख्ख्या घरभर पसरलेला आहे, एकदम मस्त. इथे इथे पाहू शकता तुम्ही, छान अशी आपली chicken biryani, chicken dum biryani तयार आहे. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Manisha's recipe यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. जर एकदा नक्की करून बघा आणि कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तर इथे आपली चिकन बिर्याणी, चिकन dum biryani तयार आहे.
आम्ही खातो गरम गरम चिकन dum biryani आणि रायता. चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.